आणि आज मी देवाच्या विश्वसनीयबद्दल तुमच्याशी बोलणार आहे. देव विश्वसनीय आहे, तो त्याची अभिवचने तुमच्या जीवनात पूर्ण करणार आहे. कोणतरी आमेन म्हणेल का? येस, परत एकदा मी म्हणतो, आमेन याचा अर्थ होय, असंच हो. जर मी म्हणत आहे की देव विश्वसनीय आहे, तो त्याची अभिवचने तुमच्या जीवनात पूर्ण करणार आहे. आमेन. येस, माझा परमेश्वर हा विश्वसनीय परमेश्वर आहे आणि माझा विश्वास आहे की जी अभिवचने परमेश्वराने त्याच्या पवित्र वचनामध्ये दिलेली आहे, ती प्रत्येक अभिवचने माझा परमेश्वर माझ्या जीवनामध्ये पूर्ण करण्यासाठी सक्षम आहे. हालेलुया. येस, आणि तो सक्षम आहे, तो कधी खोटं बोलत नाही. बायबल सांगते की परमेश्वर हा काही मनुष्य नाही की तो लबाड बोलेल. परमेश्वराचं वचन सांगतं की त्याची सर्व अभिवचन होय आणि आमेन आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये देवाने जे काही सांगितलंय, देव देवाच्या वचनामधून जे काही बोलतो ती प्रत्येक गोष्ट तो पूर्ण करतो आणि म्हणूनच तो देव आहे. तुम्हाला माहिती की देव आणि मानव यामधला फरक हा आहे की मनुष्य खोटारडा आहे, कधी कधी तो लबाडी करतो, कधी कधी तो फसवतो, परंतु परमेश्वरामध्ये खोटारडेपणा, लबाडीपणा, फसवेगिरी, अविश्वासपणा ह्या गोष्टी मुळातच नाहीये. आणि म्हणून परमेश्वर हा परमेश्वर आहे, सैतान हा सैतान आहे, मानव हा मानव आहे आणि आपला देव हा विश्वसनीय आहे. आणि मग कधी कधी असं होते की आपण उतावळे होतो आणि कधी कधी आपल्याला धीर धरता येत नाही. लक्षात घ्या, परमेश्वर म्हणतो की मी तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला ब्लेस करणार आहे, माझी अभिवचन तुमच्या जीवनामध्ये पूर्ण होणार आहे. पण कधी कधी ती अभिवचन पूर्ण होण्यासाठी विलंब लागतो आणि आपण धीर सोडतो, आपला धीर खचतो. म्हणून आज माझं तुमच्यासाठी उत्तेजन हेच असणार आहे, धीर धरा, तुमचे आशीर्वाद येत आहे. येस, धीर धरा, तुमचे आशीर्वाद येत आहे. आणि लक्षात घ्या, God is never late nor is too early, is always on time. परमेश्वर हा कधी फार लवकर काम करत नाही, तो उशिराही करत नाही. Is always on time. तो नेहमी करता वेळेवरती काम करतो. जर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला असं निराशा आली असेल की किती दिवस झाले आम्ही चर्चला जातो, बाळासाहेब किती दिवस झाले आम्हाला उत्तेजन करताय, किती दिवस आमच्या घरामध्ये प्रार्थना करताय, का अजून आमची परिस्थिती बदलली नाही, का अजून आमचं लिव्हिंग स्टँडर्ड वाढलं नाही, का अजून आम्ही आमच्या विश्वासामध्ये वाढलो नाही, का आम्ही आमच्या जीवनामध्ये एका पातळीवर दुसऱ्या पातळीवर गेलो नाही, जर असे विचार तुमच्या मनामध्ये येत असतील तर लक्षात घ्या, धीर धरा. कधी कधी सैतान त्याची धीर तुम्ही न धरल्यामुळे त्याची वाट पाहतो आणि ती संधी घेतो आणि तुम्हाला देवापासून दूर घेऊन जातो. मला माहित नाही तुम्ही ऐकले की नाही, पण मी पाहिलंय अनेक लोक देवाच्या मंदिरात येतात, मंडळीत येतात, त्यांची सुरुवात फार चांगली झालेली असते, परंतु कालांतराने जसं जसं त्यांच्या लक्षात येते, अरे बापरे, किती वेळ, किती वर्ष झाला मी चर्चला जातो, किती दिवसापासून आम्ही प्रार्थना करतो, अजून प्रार्थनेचं उत्तर मिळालं नाही, अजून आमची परिस्थिती बदलली नाही, ते हताश होतात. आणि ज्यांनी चांगली धडाकेबाज सुरुवात केली होती, ज्यांनी सुरुवातीला विश्वासपणा दाखवला होता, ते लोक बॅकस्लाइड होतात, विश्वासातून माघारी जातात. कधी कधी आपण देवाकडे प्रार्थना करतो, देव मला धीर दे आणि आत्ताच दे, मला धीर दे, मी असं धीर दे आणि तो आत्ताच दे. पण नाहीये, परमेश्वर त्याच्या वेळेनुसार आपल्या जीवनामध्ये कार्य करतो, म्हणून आपल्याला वाट पाहणं गरजेचं आहे. पवित्र शास्त्र सांगतं की आपला देव हा विश्वसनीय देव आहे. येस, ज्या देवाची तुम्ही आणि मी आराधना करतो, ज्या देवाला आपण मानतो, ज्या देवावरती विश्वास करतो, तो कोण आहे प्रियानो? तर पवित्र शास्त्र आपलं सांगतं की तो देव विश्वसनीय देव आहे. आणि अनुवादाच्या पुस्तकामध्ये असं म्हटलेलं आहे, आपण वाचूया का सगळे मिळून? काय लिहिलं आहे? 1, 2, 3. तेव्हा हे लक्षात घे की तुझा देव परमेश्वर हा देव आहे, तो विश्वसनीय देव आहे. जे त्याच्यावर प्रेम करतात व त्याच्या आज्ञा पाळतात, त्यांच्या हजारो पिढ्यापर्यंत तो आपला करार पाळून त्यांच्यावर दया करतो. आमेन. Yes, आपला देव हा विश्वसनीय देव आहे आणि त्याने जर म्हटलं मी हे करणार, तर त्याच्या शब्दाला थांबवणार या जगामध्ये कोणतीही शक्ती नाही, कोणीच नाही थांबवू शकत. जर परमेश्वराने म्हटलं ही गोष्ट मी तुमच्या जीवनामध्ये करणार, ही गोष्ट मी तुम्हाला ब्लेस करणार, तर परमेश्वराचे आशीर्वाद थांबवू शकेल अशी शक्ती या संपूर्ण जगामध्ये, या पृथ्वीच्या वरती खाली कुठेही संपूर्ण विश्वामध्ये अस्तित्वात नाही. कारण म्हणूनच तो परमेश्वर आहे आणि तो विश्वसनीय आहे. हे झालं परमेश्वराचं. पण आपण पाहतो की मनुष्याचा स्वभाव परमेश्वराच्या स्वभावापेक्षा विपरीत आहे, एकदम उलट आहे. आपण लोकांवरती विश्वास ठेवतो, पण प्रश्न असा आहे, काय सगळेच लोक त्यांनी दिलेल्या शब्दाला जागतात का हो? सगळेच लोक विश्वासू राहतात का हो? तर नाही. अगदी जवळचे लोक कधी कधी आपला विश्वासघात करतात. फार दुःख होते त्यावेळेला, ज्यावेळेस कोणीतरी समोरून वार करते तर थोडं ठीक वाटते की ठीक आहे, समोरून वार केलेला आहे, आपल्याला माहिती आहे की त्या व्यक्तीने वार केलाय. पण ज्यावेळेस एखादा व्यक्ती पाठीमागून वार करतो त्याचं दुःख जास्त होते. आपण म्हणतो पुढे वार केला असता तर बरं झालं असतं, मला समजलं तरी असतं की कोणी माझा विश्वासघात केलाय, कोण माझ्याशी अविश्वासू राहिलाय. परंतु काही लोक ज्यांच्यावरती आपण विश्वास ठेवतो ते पाठीमागून आपल्यावरती वार करतात, याचा अर्थ ते आपला विश्वासघात करतात. पवित्र शास्त्र सांगतं की प्रभू येशू ख्रिस्ताचे 12 शिष्य होते, त्याने त्याच्यावरती अतोनात प्रेम केलं, त्यांच्या समोर त्यांना चमत्कार केले, त्यांना शिकवण दिले आणि त्यांना आपलं मित्र मानलेलं आहे. काय सांगतं की येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, मी तुम्हाला आपला मित्र मानतो, तुमच्यापासून मी काहीच लपवून ठेवलं नाही. आणि त्यामध्ये यहूदा इस्करियोत देखील होता. आणि या यहूदा इस्करियोतने बायबल सांगतं केवळ 30 रुपयासाठी, दुसऱ्या भाषांतरामध्ये म्हटलंय चांदीच्या 30 रुपयासाठी. त्या काळातली ही रक्कम जर आज मोजले तर जवळपास एक 12-13 हजार रुपये होते. प्रभू येशू ख्रिस्ताचा शिष्य यहूदा इस्करियोत, ज्याला प्रभू येशूने मित्र मानलं, ज्याला आपल्या घासातला घास दिला, ज्याला सर्व काही शिकवलं, चिन्ह चमत्कार करण्याची शक्ती दिली, सर्व अगदी जवळ त्याला ठेवलं, त्याने आपलं त्याचा विश्वासघात केला, आपल्या गुरुचा विश्वासघात केला. फक्त एक 12-13 हजार रुपयासाठी आपल्या गुरुला धरून दिला. हा आहे विश्वास.
प्रभू येशू तिच्याशी विश्वसनीय राहिला. देव हा विश्वास आहे, तो कधी कोणाचा विश्वासघात करत नाही, परंतु मनुष्य विश्वासघात करणारा आहे. आणि जे लोक विश्वासघात करतात, they are led by devil. त्यांना सैतान चालवतो, दुष्ट शक्ती चालवते. काही बायबल सांगते की सैतान त्याच्यामध्ये घुसला आणि त्याने जाऊन ते पैसे घेतले आणि नंतर डील केले आणि येशूचा विश्वासघात केलेला आहे. हा माणसाचा स्वभाव आहे. शमशोनाच्या बाबतीत तसंच झालं. दलीला नावाची एक स्त्री त्याच्या जीवनामध्ये आली आणि तिने देखील काही पैशासाठी त्याचा विश्वासघात केलेला आहे. देव आणि मनुष्य यांच्यामधला मी तुम्हाला फरक सांगत आहे. देव हा विश्वसनीय परमेश्वर आहे, तो कधी आपले अभिवचन तोडत नाही, त्याने केलेला करार हा मोडत नाही, परंतु मनुष्य विश्वासघात करणार आहे. लक्षात घ्या, कधी कधी असं होऊ शकतं. आणि म्हणून बायबल मधलं अगदी सेंटर वचन आपल्याला सांगतं की मनुष्यावरती भरोसा ठेवण्यापेक्षा परमेश्वरावरती भरोसा ठेवणे बरं आहे. हालेलुया. येस. म्हणून कधी कधी लोक ज्यावेळेस तुम्हाला दुखवतात, नाराज होऊ नका, निराश होऊ नका, हताश होऊ नका. त्या लक्षात घ्या, माणसं तुम्हाला दुखवणारच आहे, माणसं आपला विश्वासघात करणारच आहे, माणसं आपल्याला फसवणारच आहे. त्यामुळे आपली नजर पूर्णपणे त्या परमेश्वरावरती असली पाहिजे, जो विश्वसनीय परमेश्वर आहे, जो कधीच आपल्याला फसवत नाही. आणि मी तुम्हाला सांगतो, हे मी बायबलमध्ये दोन उदाहरणं मी तुम्हाला दिले, परंतु कधी कधी अगदी आपल्या जवळचेच लोक आपला विश्वासघात करतात, अगदी जवळचे. जसं की यहूदा इस्करियोत आहे, की दलीला आहे, त्याने विश्वास केला जवळच्या लोकांचा. एकदा असंच एका बायकोने चेक केलं की माझा नवरा किती माझ्याशी फेथफुल आहे, आणि मग ते सहज लाडामध्ये येऊन आपल्या नवऱ्याला म्हणाले, अहो मी मेल्यानंतर तुम्ही दुसरं लग्न करणार का? मग नवरा, नाही, छे छे छे, तू मेल्यानंतर दुसरं लग्न कसं? माझं तुझ्यावरती प्रेम आहे, मी शपथ घेतली लग्नाच्या दिवशी, काय मरेपर्यंत तुझ्या नाही, नाही, तुझ्या लग्न करणार नाही. मग बायकोने परत ट्राय केला. बायको म्हणाली, नाही, हे बघा काय करा की मेल्यानंतर ना लग्न करा, तुम्ही दुसरं लग्न करा, आणि आपण ज्या गाडीमधून प्रवास करतो त्या गाडीत बसवा, मी जिथं बसते तिला तिथे बसवा, माझ्या रूम जी रूम आहे ती रूम तिला द्या. पण तो म्हणतो, नाही नाही, कसं कसं ती गाडीमध्ये तू बसते, तुझी आठवण आहे, ज्या रूम मध्ये तू जाते तिथं तुझी आठवण आहे, नाही मग काय करा, माझे कपडे पण तिला द्या. नाही नाही नाही, छे, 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 ते कपडे तुझे आहेत, तुझी आठवण आहे, मी तिला कसं देणार आहे? नाही, मी दुसरं लग्न करणारच नाही. नाही मग बायको म्हणते असं करा, माझी जी चप्पल आहे, जी सँडल तुम्ही मला गिफ्ट दिली, महागडी आहे, ते सँडल पण तिला द्या. तो म्हणतो नाही नाही, छे, छे, तिला कशी जमणार, तुझी तर 7 नंबरची, तिची 8 नंबरची आहे. तुझ्या 7 नंबर, तिचे 8 नंबरची आहे. ती चेक करत होती की माझा नवरा खरंच विश्वास आहे का, पण त्याने ऑलरेडी प्लॅनिंग केलं होतं आणि तो फसला. कारण तिच्या लक्षात आलं की येस, माझा नवरा काय करणार आहे, मेल्यानंतर दुसरीशी लग्न करणार आहे, आणि आधीपासून त्याने सेटिंग लावून ठेवलेलं आहे. अनेक लोक विश्वासू नाहीये. नवरा बायको एकमेकांशी विश्वासू नाही आणि म्हणून बायबल सांगते की ते आशीर्वादाला मुकतात. लक्षात घ्या, परमेश्वर सगळ्यांसाठी सारखाच आहे. माझ्यासाठी वेगळा, तुमच्यासाठी वेगळा, यांच्यासाठी वेगळा, त्यांच्यासाठी वेगळा नाहीये. पवित्र शास्त्र सांगते की आपला परमेश्वर हा पक्षपात कधीच करत नाही, सर्वांना तो ब्लेस करतो. स्तोत्र संहितेच्या पुस्तकामध्ये म्हटलंय, आपला परमेश्वर लहान पोरांना आशीर्वाद देणारा परमेश्वर आहे. फक्त प्रॉब्लेम असा आहे की आपल्या घेणाऱ्यांचे जे हातच आहे, आपल्यामध्येच प्रॉब्लेम असतो. आणि म्हणून काल सिस्टरांनी एक मेसेज दिला होता की तुमच्या परिवाराचे आशीर्वाद, तुमचे आशीर्वाद तुमच्या हातात. म्हणा, माझे आशीर्वाद माझ्या हातात आहे.
माझ्या हातात आहे.
माझे आशीर्वाद माझ्या हातात आहे.
माझे आशीर्वाद माझ्या हातात.
येस, देव देण्यासाठी तयार आहे. आणि संत पौल म्हणतो की माझा देव आपल्या संपत्तीनुरूप, बापरे काय त्याची संपत्ती असेल, तो किती ब्लेसिंग देण्यासाठी तयार आहे. आपल्या विश्वासानुसार आपण ते घेऊ शकतो. आणि म्हणून लक्षात घ्या, देव विश्वसनीय आहे. पण कधी कधी काय होतंय, आशीर्वाद मिळवण्यासाठी वेळ लागत आहे. याचा अर्थ कधी कधी आपल्याला वाटतं की आपला देव आपल्याला विसरला आहे का? कधी वाटतंय का हो? असे फिलिंग्स तुमच्या मनामध्ये येतात का? असे विचार तुमच्या मनामध्ये कधी आलेत का? कधी कधी वाटतंय का, ज्यावेळेस तुम्ही आजारी असता, आजारातून लवकर बरं होत नाही, ज्यावेळेस तुम्ही आर्थिक स्थितीमधून जाता त्यावेळेस तुमची जी आर्थिक स्थिती लवकर, जी वाईट स्थिती आहे आर्थिक, ती लवकर संपुष्टात येत नाही. काही अडचणी असतात, घरामध्ये कौटुंबिक कलह असतात किंवा कामाच्या ठिकाणी काही प्रॉब्लेम असतात. आणि ज्या वेळेला तुम्ही प्रॉब्लेम साठी ते सॉल्व्ह व्हावे म्हणून प्रार्थना करता आणि ते लवकर सॉल्व्ह होत नाहीये, त्यावेळेस कधी कधी तुम्हाला असं वाटतंय का की माझा देव मला विसरला आहे? मागच्या रविवारी काय चांगला संदेश होता, पाल साहेबांनी संदेश दिला, देव तुमच्या बरोबर आहे, पण आठवडा झाला तर मी अजून अडचणीतच आहे. मग आपल्याला डाऊट यायला लागतो. पाल साहेबांनी संदेश दिला, मी संदेश ऐकला, आठवडा झाला, 15 दिवस झाले, एक महिना झाला आणि माझी परिस्थिती तर काही बदलत नाही. मग याचा अर्थ काय, माझा देव मला विसरला असा होतो का? तुमच्या मनामध्ये येतात का विचार असं येतात? मला माहित आहे आपण मनुष्य आहोत, आपल्याला देव दिसत नाहीये, तो फिजिकली कुठे दिसत नाहीये. तर लक्षात घ्या, देव दिसत नाही म्हणून तो नाही असं होत नाहीये. देव जरी आपल्याला दिसत नाही तरी त्याचं अस्तित्व आहे, तो आपल्या अवतीभोवती आहे. आणि त्याने अभिवचन दिलं की मी युगाच्या समाप्तीपर्यंत तुमच्यावर असणार आहे, मी तुम्हाला कधी सोडणार नाही आणि कधी त्यागणार नाही. हे त्याने दिलेलं अभिवचन आहे आणि तो त्याच्या अभिवचनाशी विश्वास आहे. आणि म्हणून जरी तुम्हाला दिसत नसेल तर लक्षात घ्या, तो काम करत आहे, तो पडद्या पाठीमागे काम करत आहे. जर तुम्हाला वेळ लागत आहे ब्लेसिंग मिळण्यासाठी तर याचा अर्थ देव पडद्याच्या पाठीमागे आहे आणि तुम्हाला काहीतरी खास असे मोठे ब्लेसिंग देत आहे. जर छोट्या ब्लेसिंग साठी तुम्ही रडा लागला, अरे का अजून ते आले नाही, का अजून ते आले नाही, तर याचा अर्थ देव मोठे ब्लेसिंग तुमच्यासाठी करत आहे. म्हणून कधी असा विचार करू नका की माझा देव मला विसरला का. देव कधी विसरत नाही. बायबल सांगते की देव हा विश्वसनीय देव आहे. आणि ही गोष्ट आपण इस्रायल लोकांच्या जीवनामध्ये पाहतो. ज्या वेळेला ते मिसर देशामधून कनान भूमीमध्ये प्रवास करत होते, बायबल सांगतं देव त्यांच्याबरोबर होता. देवाने त्यांची काळजी घेतली. 40 वर्ष अंगावरचे कापडे जिरले नाहीत किंवा पायातील पायतणे झिजले नाही. कधी कधी असतो नाही, आपला फेवरेट ड्रेस असतो, फेवरेट शूज असतात आणि आपल्याला वाटतं ते शूज कधीच फाटू नाही, ते ड्रेस कधीच खराब होत नाही. मला वाटतं इस्रायल लोकांना किती आनंद वाटला असेल, काही लोकांना, म्हणजे काहीच लोकांना, काय अरे हा माझा ड्रेस किती वर्ष झाले बघा, जसा आहे तसाच आहे. देवाने किती काळजी घेतली माहितीये का? देव त्यांच्याशी विश्वास होता. देवाने त्यांना प्रॉमिस केलं होतं की मी तुम्हाला मिस्र देशामधून काढणार आणि सुखरूप त्या कनान भूमीमध्ये घेऊन जाणार. पवित्र शास्त्र सांगतं की जशा प्रकारे परमेश्वराने गरुडाच्या पंखावरती जणू काय त्यांना बसवला गेलं. खरोखर गरुडाचे पंख नाही, परंतु गरुडाचे पंख ते स्ट्रेंथ दाखवतात, मजबूती दाखवतात, संरक्षण दाखवतात. आणि देवाने अलगदरित्या प्लॅनिंग केलं की त्या मिसर भूमीमधून त्या कनान भूमीमध्ये त्यांना घेऊन जायचं. ते विश्वसनीय होतं. आणि बायबलमध्ये पुढे आणखी या वचनामध्ये असंच म्हटलेलं आहे, 40 वर्ष तुझ्या अंगावरचे कपडे जीर्ण झाले आणि तुझे पाय सुजले नाही. सारखं चालायचं, सकाळी उठायचं, लगेच चालायचं, काही दिवस तिथे थांबायचं, परत चालायचं. आणि ते अग्निस्तंभ, मेघस्तंभ जेव्हा जेव्हा त्या निवास मंडपावर हलायचा तेव्हा तेव्हा इस्रायल लोक काय करायचे, पुढे कूच करायचे. पण हे इतकं चाललं असताना देखील बायबल सांगतं की त्यांचे पाय सुजले नाही. ते विश्वसनीय होता. पण तो प्रॉब्लेम असा झाला, ते विश्वासू राहिले नाही. हा प्रॉब्लेम. देव आपल्या सर्वांच्या बाबतीत विश्वसनीय देव आहे, तो विश्वासू आहे. परंतु प्रॉब्लेम असा आहे की आपण कधी कधी विश्वासू राहत नाही. इस्रायल लोक विश्वासू राहिले नाही तेव्हा, आणि म्हणून एक पिढी तिथं त्या अरण्यामध्ये मरण पावले. आणि इतके त्याने अविश्वासपणा दाखवला की बायबल सांगते की फक्त यहोशवा आणि कालेब तिथं प्रवेश करू शकले आहे. मला तुम्हाला शिकवायचं आहे की आपला परमेश्वर विश्वसनीय परमेश्वर आहे. त्या परमेश्वराने जी काही अभिवचन तुम्हाला दिले ती पूर्णत्वास नेणार आहे.